नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण चर्चा करणार आहोत पुण्यातील मातब्बर टोळीच्या एका नगरसेवकाच्या हत्याकांडाची. दुकानाच्या इतभर जागेसाठी सख्या बहिणीनेच गेम प्लॅन बनवला, त्याला जोड लागली वैऱ्याच्या गँगची. आपण ही चर्चा करतोय पुण्याच्या राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्याकांडाची. वनराज आंदेकर म्हटलं की पुण्यातील जुन्या टोळीतलं मोठं नाव. रविवार रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास या हत्याकांडाचा थरार झाला. पुण्यातील आंदेकर टोळीचा यापूर्वीचा मोठा रक्तरंजित इतिहास आहे. आंदेकर टोळी ही एकोणीसशे पंच्याऐंशी पासून पुण्यातील गुन्हेगारी विश्वात सक्रिय आहे. ही टोळी वनराज आंदेकरचे वडील सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर चालवत होते. त्यांच्यावर त्या काळच्या माळवतकर गँगचे डॉन प्रमोद माळवतकर यांचा निर्घृण खून केल्याप्रकरणी सूर्यकांत उर्फ बंडू माळवतकर यांना जन्मठेपेची शिक्षा देखील झाली होती. वनराज आंदेकरचे वडील सूर्यकांत आंदेकर यांच्यावर सुमारे सत्तावीस गुन्हे दाखल त्यावेळी काळी झाले होते. तर त्यांना दोन वेळा तडीपार देखील करण्यात आलं होतं. जेव्हा सूर्यकांत आंदेकर जेलमध्ये होते त्यावेळी त्यांची आई ही गँग चालवत असल्याचं सांगितलं जात आहे. पुढे त्यांची आई दोन वेळा नगरसेविका देखील झाल्या आहेत, तर वनराज देखील नगरसेवक झाला होते. त्यामुळे आंदेकरांच्या टोळीचं पुण्याच्या अनेक भागामध्ये गुन्हेगारीसोबत राजकीय दबदबा देखील होता हे नक्की. ही झाली आंदेकर टोळीची पार्श्वभूमी. आता आपण विचार करूया की वनराज आंदेकरची हत्या नेमकी कशासाठी आणि कोणी केली, त्याचबरोबर या हत्येत इतर कोणत्या टोळ्या सक्रिय होत्या का? आंदेकरांची संपूर्ण फॅमिली ही गुन्हेगारी रक्तातच वाढली आहे. त्यामुळे रक्त सांडणाऱ्या विचारात नात्याचा बंध निर्माणच होत नसतो, हे त्रिकालबाधित सत्य आहे. हे आपण यासाठी सांगतोय की वनराज आंदेकर यांची हत्या दुसरी तिसरी कोणी केली नाही, तर सख्या दाजी गणेश कोमकर आणि त्यांची पत्नी म्हणजेच वनराज आंदेकर यांची सख्खी बहीण यांनीच केल्याचं समोर आलंय. या हत्येचं कनेक्शन हैदराबाद गँगसोबत देखील जोडलं जात आहे, कारण याच आंदेकर टोळीने यापूर्वी हैदराबादच्या एका गुन्हेगाराचा खुब्यापासून हात बाजूला काढला होता. आज तोच आरोपी जेलमधून वनराजची हत्या करणार असल्याचं बोलत होता. तर त्याच्या गँगच्या सदस्यांनी व्हॉट्सअप स्टेटस देखील खुनाचा ठेवला होता. तसेच पुण्याच्या सोमाभाऊ गायकवाड ही टोळी देखील या हत्यात सहभागी झाल्याचं दिसून आलंय.
खरं तर वनराजच्या बहिणीने दहा दिवसापूर्वीच राखी बांधली होती, पण या राखीचा आणि बहिणीच्या नात्याचा धागा कदाचित कच्चा असल्याने आणि रक्तात गुन्हेगारी प्रवृत्ती असल्याने थेट सख्या भावाच्या हत्येसाठी दुसऱ्या टोळीचा आधार घेत वनराजची हत्या केल्याचं उघड झालंय.